मुरुड तालुक्यात पावसाची धुव्वाधार बॅटिंग, जोरदार पावसामुळे सखल भागात साचलं पाणी. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर वाढला असून रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडतोय. मुरुड तालुक्यातील मागील आठवड्यापासून पावसाने जोरदार जोर धरला असून पावसाच्या धुव्वाधार बॅटिंगने शहरातील सखल भागात पाणी साचलंय. मुरुड अलिबाग रस्त्यावर राजवाड्याजवळ नाले बंद झाल्यामुळे रस्त्यावर पाणी येऊ लागलंय. त्याचा दैनंदिन जीवनावर व वाहतुकीवर परिणाम दिसून येतोय. भारतीय हवामान विभागाने पुढील तीन तासात मुंबईसह रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय, तरी नागरिकांनी सतर्क राहावं असं मंत्रालय नियंत्रण कक्षानं कळवलं आहे. पुढील तीन ते चार तासात पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची आणि जोरदार पावसाची शक्यता आहे, असं I am D Mumbai यांनी वर्तवलं आहे. मुरुडमध्ये दिनांक तेरा जुलै रोजी एकशे आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून तालुक्यात आतापर्यंत तेराशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. फणसाड व आंबोली धरणं भरून वाहू लागली आहेत. तालुक्यातील साळाव, बोर्ली, मांडला, काशीद, नांदगाव, माझगाव, मुरुड, अगरदांडा, राजापुरी भागात जोरदार पाऊस पडत असून विहूर नदीला भरपूर प्रमाणात पाणी आलंय. राजवाडा नजीकच्या रस्त्यावर आलेले धबधबे कोसळत आहेत. तसेच शेखवाडा सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय, बाजारपेठेतील कल्याणी स्टॉप समोर पाणी साचल्याने सकाळच्या वेळेत येणारी काही वृत्तपत्रे पावसामुळे भिजली. रात्रीपासूनच कोसळणाऱ्या धुवाधार पावसाने शहरासह तालुक्यातील जनजीवनावर परिणाम दिसून येतोय.